नमस्कार. सकल राजपूत समाजातर्फे आज या पत्रकार परिषदेचे आयोजन केलेले आहे. या पत्रकार परिष परिषदेसाठी Advocate Abhijit Pawar, Advocate Swapnil Patil, Advocate Yogesh Patil, advocate Girase व त्याचबरोबर सकल राजपूत समाजाचे नेते श्री विठ्ठलसिंह राजपूत, श्री किरण राजपूत, रोशनसिंह राजपूत व सोबत संग्रामसिंह सूर्यवंशी हे सगळे लोक आज शासन जी आर जो बावीस जुलै व पाच सप्टेंबर रोजी पारित केलेला आहे कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात, त्याबद्दल माहिती व त्यात ज्या त्रुटी आहे त्या जनजागृतीसाठी सर्वांसमोर मांडण्यात येणार आहे. तरी मी ॲडव्होकेट स्वप्नील पाटलांना विनंती करतो की ह्या जी जी आर संदर्भातील अधिक माहिती आपल्यासमोर त्यांनी ठेवावी.
महाराष्ट्र शासनाने दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी हा जी आर वैद्यकीय आणि अभियांत्रिकी आणि इतर व्यावसायिक शिक्षणासाठी जारी केलेला आहे. त्या जी आरमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की राज्यात सुरू असलेल्या दो सन दोन हजार चोवीस पंचवीस या मर या वर्षामधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी त्यामध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसहित इतर मागासवर्ग कंसात ओबीसी प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास येत असलेल्या अडचणी लक्षात घेता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी सदर प्रवर्गातील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरता प्रवेशासाठी अर्ज करण्याच्या दिनांकापासून सहा महिन्यांचा कालावधी देण्यात येत आहे. सदर सहा महिन्यांच्या कालावधीमध्ये संबंधित उमेदवाराने जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा अशा उमेदवारांचे प्रवेश रद्द होतील व त्याबाबत संबंधित उमेदवार स्वतः जबाबदार राहतील. म्हणजेच हा जो शासन निर्णय आहे हा मागासवर्ग ओबीसीसाठी आहे, इतर मागासवर्गांसाठी नाही आहे. तर त्या बाबतीत अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या समस्यांना सामोरे जावे लागते आणि याची जी मुदत आहे ती फक्त नऊ नऊ दोन हजार चोवीसपर्यंत देण्यात आलेली आहे. त्या बाबतीत त्या बाबतीत आपल्याला अधिकची जी माहिती आहे ते ॲडव्होकेट अभिजित पवार देतील.
नमस्कार, मी अभिजित पवार. शासन निर्णयानुसार राज्यातील सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय एस ई बी सी प्रवर्गातील सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील विद्या विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी कंसात अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यात येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सदर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी एस ई बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी अर्ज केलेल्या दिनांकापासून सहा महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. मात्र सदर वाढीव कालावधी फक्त एस ई बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाच प्रवेशासाठी लागू असल्याबाबत संदर्भ एक, जो संदर्भ एक आहे तो दोन बावीस जुलै दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे त्यामध्ये मेन्शन केलेला आहे. निर्णयाचा अर्थ राज्यभरातील सर्व शैक्षणिक संस्था director of education technical education अर्थात डी टी ई यांच्या मार्फत लावण्यात येऊन त्यानुसार एस ई बी सी वगळ वगळता इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सहा महिन्याची मुदतवाढ मिळून मिळत नसल्याच्या पार्श्वभूमीवर व विद्यार्थ्यांचे व्यावसायिक अभ्यासक्रमातील प्रवेश प्रक्रिया सुरू होऊन ते प्रवेशासाठी वंचित राहू नये या पार्श्वभूमीवर संदर्भ दोनचा शासन निर्णय निर्गमित होऊन त्यानुसार सदर सहा महिन्याची मुदतवाढ ही इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. मात्र याबाबत आपले लक्ष सदर दोन्ही शासन निर्णयाकडे वेधण्यात येऊ असून सदर दोन्ही शासन निर्णयाच्या अनुषंगाने राज्यभरातील व्यावसायिक अभ्यासक्रमात इच्छुक असलेल्या एस ई बी सी आणि ओ बी सी कंसात इतर मागासवर्गीय प्रवर्ग विद्यार्थ्यांना वगळता मोठ्या संख्येने असलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना देखील सदर सवलत उपलब्ध होणे अपेक्षित आहे. मात्र निर्णयाचा चुकीचा अर्थान्वय लावून संबंधित उपरोक्त नमूद दोन प्रवर्गातील विद्यार्थ्यांना त्यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित राहण्याची स्थिती महाराष्ट्रासारख्या राज्यात निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आपणास सविनय विनंती करण्यात येते की अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमामधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाच्या वेळी जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असल्याबाबतचा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्देश आहे की अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातील लागू असताना देखील आपल्या राज्यात अनुसूचित जमाती वगळता अनुसूचित जाती, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग व अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेशाच्या समयी वैधता प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असल्याची बाब निदर्शनात येत आहे. सदर बाब निदर्शनात आल्यानंतर व विद्यार्थी रोष विचारात होता एस ई बी सी व इतर मागासवर्गीय वर्गातील विद्यार्थ्यांना सहा महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. मात्र सदर मुदतवाढ विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना नसल्याच्या पार्श्वभूमीवर शासन विरोधात संपूर्ण राज्यात युवकांचा असंतोष निर्माण झाला आहे.
सदर शासन निर्णयाचा चुकीचा अन्वयार्थ लावून अनेक शैक्षणिक संस्था वरील दोन प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र अनिवार्य असल्याचे सांगून खुल्या प्रवर्गात प्रवेश देत असून त्यांच्या आरक्षणापासूनचा हक्क वंचित ठेवत आहे. सदर बाब महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात शोभनीय नाही. करिता आपण विनंती करता येते की जी सवलत एस बी सी प्रवर्ग तसेच इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना दिली आहे ती सरसकट विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांना देखील पूर्णतः लागू व्हावी व याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्याबाबत संबंधित विभागाला आपल्या स्तरावर तातडीने निर्देश द्यावे ही सकल राजपूत समाजाच्या वतीने आम्ही नम्र विनंती करतो. या प्रकरणी आपणास तातडीने लक्ष वेधण्याबाबत यासाठी विनंती करण्यात येते की शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस मधील उपरोक्त विषयास नमूद असलेल्या अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून इंजिनिअरिंग करता अभियांत्रिकी करता जो अंतिम मुदत आहे ती नऊ तारीख म्हणजे येत्या सोमवारची आहे, सोमवार नऊ सप्टेंबर रोजी आहे. काही बाबतीत सोळा सप्टेंबर आहे. तरी आम्ही सकल महाराष्ट्र सकल राजपूत समाजाच्या वतीने आपणास नम्र विनंती करतो की ज्या पद्धतीने इतर समाजांना जी मुदत दिली गेली आहे सहा महिन्याची, तीच इतर समाजांना सुद्धा देण्यात यावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय राणा.
सकल राजपूत समाजातर्फे अधिवक्ता टीमने जे मुद्दे आपल्यासमोर मांडले यावर मला एवढंच सरकारला सांगायचं आहे, या सर्व मुद्द्यांवर आमचा कायदेशीर लढा देण्याचाही पर्याय आम्ही शोधून ठेवलेला आहे, त्याची पूर्ण तयारी आम्ही केलेली आहे. तरी शासनाने जबाबदारीने ह्या जी आरला त्वरित बदलून सर्व घटकातील सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, कारण की हा जो न्याय आहे हा सर्वांसाठी आहे, त्यांचा मूलभूत हक्क आहे. ज्याप्रमाणे एस सी बी सी आणि ओ बी सी विद्यार्थ्यांना सहा महिन्याची मुदतवाढ भेटली आहे, त्याचप्रमाणे V J, N T one, N T two, N T three, S C आणि एस टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सुद्धा ही मुदतवाढ भेटली पाहिजे आणि या पद्धतीने जो नुकसान विद्यार्थ्यांचं होतोय तो टाळता येईल. भविष्यात माझी पुन्हा एकदा सरकारला विनंती की लवकरात लवकर हा जी आर बदलण्यात यावा. जो नुकसान विद्यार्थ्यांचं होईल त्याला सर्वस्वी जबाबदार ही फक्त आणि फक्त सरकारच असणार आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही तीव्र आंदोलनाची तयारी करून ठेवलेली आहे. या विद्यार्थ्यांचं नुकसान झाल्यास सरकारला सर्व प्रवर्गातील सर्व सामाजिक संघटनांचे तीव्र आंदोलनाला सामोरे जावं लागेल. सरकारने तो दिवस येऊ देऊ नये व विद्यार्थ्यांच्या हक्काचा निर्णय घ्यावा, विद्यार्थ्यांच्या फायद्याचा निर्णय घ्यावा. या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये हीच आमची इच्छा आहे. सकल राजपूत समाज हा विद्यार्थ्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे आणि सरकारच्या ज्या लोकप्रतिनिधी आहे ह्या काही लोकप्रतिनिधींना सुद्धा आम्ही तोंडी व लेखी निवेदनं दिलेले आहे. त्या लोकप्रतिनिधींनी माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी हे निवेदनांना सिरियसली घ्यावं आणि विद्यार्थ्यांचा होणारा नुकसान टाळावा. कारण असं बघण्यात येत आहे की समाज कल्याण अधिकारी जे आहेत त्यांच्याकडं तीन तीन जिल्ह्यांचे चार्ज देण्यात आलेले आहे. ह्या चार्जमुळं ते एका जिल्ह्याला योग्य तो वेळ व योग्य तो न्याय देऊ शकत नाही आणि त्यामुळे cast व्हॅलिडिटी सारखे महत्त्वपूर्ण निर्णय प्रलंबित पडलेले आहे. बरेच विद्यार्थ्यांचे प्रकरण प्रलंबित पडलेले आहे. ह्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये आणि सरकारने लवकरात लवकर या सर्व ठिकाणी जात पडताळणी अधिकारी नेमणे, प्रत्येक जिल्ह्याला एक स्वतंत्र अधिकारी नेमण्यात यावा आणि हे प्रकरण मार्गी लावावे आणि जो नुकसान विद्यार्थ्यांचा आहे तो टाळावा. याचप्रमाणे माझा इतर प्रवर्गातील सर्व सामाजिक संघटनांना हा आवाहन करतो मी आजच्या दिवशी S C, S T, V J, N T one, N T two, N T three ह्या प्रवर्गातील सर्व नेत्यांना सुद्धा माझा आवाहन आहे की तुम्ही ह्या जी आर संदर्भातील जनजागृती ही आपल्या आपल्या स्तरावर आणि आपल्या आपल्या भागात करावी, आपल्या आपल्या भागात सरकारला निवेदनं द्यावी आणि विद्यार्थ्यांचा होणारा नुकसान टाळावा. धन्यवाद. जय हिंद.